नमस्कार मंडळी, तर आपण बनवूयात आज दुधी भोपळ्याचे थालीपीठ आणि हे रात्रीच्या जेवणामध्ये बनवलेली होती. एकदमच साधे आणि सिंपल आणि खूपच टेस्टी. इथे मी एक भोपळा मस्त कोवळा आणलेला आहे, लुसलुशीत, त्याला किसून घेतलेला आहे. खूप सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून त्यामध्ये टाकली आहे. त्यानंतर हिरवी मिरची, मीठ आणि लसूण, जिरे एकदम पाणी घालून बारीक वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आता हे पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कांदा चिरून घ्यायचा आहे, तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी अंदाजेच इथे बेसन घेतलेलं आहे. जेवढं बेसन घेतलं तेवढंच मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त असेल. त्यानंतर थोडीशी हळद टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारची थालीपीठं तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता. हलकं जेवण आहे आणि पोटभरीचं पण आहे आणि हेल्दी पण आहे. तर याला असं मस्त असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, थोडा सैलसरच. तर बघू शकता अशा प्रकारे मी हा मळून घेतलेला आहे. त्यानंतर ना काय करायचं, एक तेलाची पिशवी किंवा तुम्ही एखादं कॉटनचं कापड, रुमाल काही असेल तर ते घेऊ शकता. इथे मी तेलाची पिशवी घेतलेली आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर तो गोळा मी पाण्याच्या सहाय्याने असं थापून घेतलेला आहे. तर तुम्ही कॉटनच्या रुमालावरतीही पाणी टाकून किंवा थोडंसं तेल वगैरे लावून बनवू शकता. पण ही पद्धत एकदम सोपी आहे, याने लगेच तव्यावरती थालीपीठ न सहज निघल्या जातं. तर आता मी तव्यावरती तेल टाकून घेतलं होतं, त्यावरती थालीपीठ थापून घेतलेलं होती मी त्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि त्याला होल पाडून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये तेल वगैरे टाकताना ते लवकर भाजल्या जाईल. तर मी दुसरं पण तुम्हाला थापून दाखवते. तर अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. पातळ थापलं तरी चालेल आणि किंवा थोडंसं जाड ठेवलं तरी पण चालेल, कारण ते कडक होत नाही. भोपळा एकदमच असा मऊ असतो, त्यामुळे ते बिलकुलच कडक होत नाही. खूप वेळ ठेवलं तरच स्लो गॅसवरती तेव्हा ते कडक झालं तर होईल. शक्यतो भोपळा चं थालीपीठ हे कडक होत नसतं. दुसऱ्याही साईडने आपण हे थालीपीठ ना पलटून घेणार आहोत. तर इथे मी पलटून घेतलेला आहे. तर बघू शकता त्याचा कलर पण असा मस्त चेंज झालेला आहे आणि मस्त आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर ना इथे चटणी बनवायची आहे. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, त्यामध्ये शेंगदाणे, पुदिना, कोथिंबीर, लसूण टाकून घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकून ना अशा प्रकारे वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हिरवी मिरची टाकली तरीही चालेल किंवा लाल मिरची टाकली तरीही चालेल. त्यानंतर ह्या चटणीला आपला फोडणी द्यायची आहे. तर मी इथे चमचा ठेवला आहे, पळी ठेवलेली आहे गॅसवरती, जिरे मोहरी टाकली आहे, तेल टाकलेलं आहे आणि नंतर तडतडल्यावरती यामध्ये आपला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी फोडणी बसलेली आहे.
ह्या प्रकारचा नाश्ता किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणातही बनवू शकता. एकदम मस्त हलकं फुलकं असं जेवण आहे. तर चटणी तयार आहे, थालीपीठ पण तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. आणि आज आम्ही ना गावाकडे जाणार आहोत, तर गावाकडचे व्हिडिओज बघण्यासाठी बिलकुल विसरू नका. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.